नमस्कार मित्रांनो, मी अमोल. Code Barakhadiमध्ये आपण शिकतो Code आपल्या भाषेत आपल्या पद्धतीने. मागील व्हिडिओमध्ये आपण शिकलो coding म्हणजे काय, तर ह्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत Compiler म्हणजे काय, Compiler काम कसं करतं, Interpreter म्हणजे काय, Interpreter काम कसं करतं, Compiler व Interpreter मधील फरक. तर पहिले तर आपण हे समजून घ्यावं याची गरज कशासाठी. तर सीपीयूला किंवा संगणकाला किंवा कॉम्प्युटरला जे समजतं ते शून्य आणि एकची भाषा, म्हणजे त्याला बायनरी Code असंही म्हणतात किंवा ऑब्जेक्ट Code असंही म्हणतात किंवा मशीन Code असंही म्हणतात. तर शून्य जो आपण Code लिहितो त्याला शून्य आणि एक मध्ये कन्वर्ट करायचं काम हे Compiler आणि Interpreter करतात. जर अजून सोप्या भाषेमध्ये जर समजून घ्यायचं झालं तर आपल्या देशाचे पीएम हे दुसऱ्या देशामध्ये गेल्यानंतर तुम्ही असे काही सिच्युएशन बघितलं असेल की तिथे आपले पीएम हिंदीमध्ये बोलत असतात आणि बाकीचे ते ऐकत असतात, पण त्यांच्या कानामध्ये हेडफोन असतो. तर म्हणजे त्यांचा जो पीएम, आपल्या पीएमचा जो काही प्रोग्राम असतो तो ऑलरेडी रेकॉर्ड केलेला असतो वेगवेगळ्या लँग्वेजेसमध्ये. ते ज्यावेळेस पीएम आपले बोलत असतात तेव्हा त्यांना ते रेकॉर्डिंग त्यांच्या भाषेमध्ये ते ऐकत असतात. सेम Compiler असंच काम करतो. आणि अजून एक तुम्ही सिच्युएशन बघितली असेल की जिथे आपले पीएम असतात, दुसऱ्या देशाचे पण पीएम असतात आणि एक मध्ये एक व्यक्ती बसलेला असतो ज्याला की आपले पीएम एक वाक्य सांगतात, तो दुसऱ्या देशाच्या पीएमला तो ट्रान्सलेट करून सांगतो. सो सेम Interpreter असं काम करतो. आणि याची गरज काय, तर चांगल्या पद्धतीने संभाषण व्हावे, एकमेकांच्या गोष्टी एकमेकांना समजाव्या. तर म्हणजे आपण जे काही ह्युमन रिडेबल Code लिहिलेला असतो तोच मशीनला समजण्यासाठी Compiler आणि Interpreter use केलेले असतात त्या भाषेमध्ये त्याला कन्वर्ट करण्यासाठी. ओके, तर आता आपण पुढच्या स्लाइडमध्ये समजून घ्या Compiler म्हणजे काय. तर मित्रांनो, Compiler म्हणजे एक खास प्रोग्राम जो तुम्ही उच्चस्तरीय भाषेत लिहिलेला संपूर्ण Code वाचून तो संगणकाला समजेल अशा मशीन कोडमध्ये रूपांतर करतो. आता ही झाली मराठीमध्ये व्याख्या. आधी ती आपण समजून घेऊयात. Compiler म्हणजे एक खास प्रोग्राम, तो एक खास प्रोग्राम असतो जो की उच्चस्तरीय भाषेत जसे की सी, सी प्लस प्लस जावामध्ये लिहिलेला संपूर्ण Code जो असतो तो संगणकाला समजेल अशा मशीन कोडमध्ये म्हणजे शून्य आणि एक मध्ये रूपांतर करतो. शून्य आणि एक मध्ये रूपांतरित करतो. याला बायनरी Code म्हणतात किंवा ऑब्जेक्ट Code म्हणतात. आणि Compiler हा संपूर्ण Code एकदाच रीड करतो. हे आपण जेव्हा आपण डिफरन्स बघणार आहोत Compiler आणि Interpreterचा तिथे बघणारच आहोत. तर इंग्रजीमध्ये जर डेफिनेशन करायची झाली तर a compiler is a special program that translate the entire source code written in a high level programming language into machine code binary that a computer processor can execute.
ओके, इंग्रजीमध्ये डेफिनेशनमध्ये आपण काय बघितलं की जो आपण Code लिहिलेला असतो, सोर्स Code, जो की आपण हाय लेवल लँग्वेजेसमध्ये लिहितो like C, C plus plus आणि जावा, तो मशीन कोडमध्ये कन्वर्ट केला जातो. मशीन कोडमध्ये म्हणजे कसं, शून्य आणि एक मध्ये. जर तुम्ही आता इथं ह्या इमेजमध्ये जर बघितलं, हा एक माझा प्रोग्राम आहे की हॅलो वर्ल्डचा. ओके, आणि Compiler त्याला काय करतोय, शून्य आणि एक मध्ये कन्वर्ट करतोय. ओके, तर आता हे Compiler कर, काम कसं करतं, याच्यामध्ये पण काही स्टेप्स आहेत, ते आपण बघूया. तर मित्रांनो, Compiler काम कसं करतं, तर त्यामध्ये काही स्टेप्स आहेत. तर त्यातली पहिली स्टेप जी आहे ती lexical analysis, syntax analysis, semantic analysis, intermediate code generation, code optimization and code generation. आता ह्या स्टेप्स फॉलो केल्यानंतर शेवटी जो आपल्याला Code मिळत असतो तो मशीन रिडेबल फॉर्मॅटमध्ये असतो. ते एक executable file, compiler at that एक एक्झिक्युटेबल फाईल जनरेट करतो, जे की आपण रन करू शकतो. तर आता हे प्रत्येक स्टेप्स मध्ये काय काय होतं ते आपण समजून घ्या. पहिली स्टेप आहे लेक्झिकल अनालिसिस. लेक्झिकल अनालिसिस मध्ये काय होतं, जो तुम्ही Code लिहिलेला असतो तर कॅरेक्टर्समध्ये किंवा त्याला आपल्या प्रोग्रामिंग लँग्वेजमध्ये आपण त्याला टोकन्स असे म्हणतो, टोकन्समध्ये कन्वर्ट केला जातो. आता उदाहरण घ्यायचं झालं तर इथं integer x equals to five semicolon असं मी लिहिलंय, बरोबर, हे आपण लिहिलं. तर लेक्झिकल अनालिसिस मध्ये काय होणार, हे तुमचा सगळा जे काही लाईन आहे कोडची ती कॅरेक्टर्समध्ये कन्वर्ट होणार, म्हणजे कसं टोकन्समध्ये कन्वर्ट होणार, म्हणजे कसं integer x equals to five आणि इथे सेमिकोलन असे सेपरेटली पार्टमध्ये टोकन्समध्ये कन्वर्ट होणार. नेक्स्ट स्टेप्स येते सिंटॅक्स अनालिसिस. सिंटॅक्स अनालिसिस मध्ये काय म्हणजे मध्ये काय होतं, तुमचं ग्रामर चेक केलं जातं. ग्रामर म्हणजे काय, इंग्रजीमधलं ग्रामर मी म्हणत नाही, सिंटॅक्स रूल चेक केलं जातं की तुम्ही जे काही सिंटॅक्स रूल कोडचे आहेत ते फॉलो केलेले आहेत का. उदाहरणार्थ जर इथं घेतलं तर if x open curly bracket हे चुकीचं आहे, कारण की जो इफ नंतरचा काय व्हेरिएबल असतो तो आपल्याला ब्रॅकेट्समध्ये लिहावा लागतो. तर हा इथं सिंटॅक्स चुकीचा आहे, तर ह्या स्टेपमध्ये हे चेक केलं जातं. ओके, नेक्स्ट स्टेप येते सिमेंटिक अनालिसिस. तर तुम्ही जो Code लिहिलाय त्याला अर्थ आहे की नाही हे चेक केलं जातं. आता जर तुम्ही integer x equals to code Barakhadi असं जर लिहिलं तर ते चुकीचं आहे, कारण की Code Barakhadi ही स्ट्रिंग आहे आणि तुमचा जो व्हेरिएबल आहे तो इंटीजर आहे. आता इथे जर तुम्ही उदाहरण बघितलं x equals to hello plus five, तर हॅलो ही स्ट्रिंग झाली, फाईव्ह हे इंटीजर झालं, मग एक्सचा टाईप काय आहे तुम्ही डिफाईन नाही करू शकत. तर सिमेंटिक अनालिसिसमध्ये ते चेक केलं जातं.
पुढची जी स्टेप आहे इंटरमिडिएट Code. तर इंटरमिडिएट Code काय असतो? हा ह्युमन रिडेबल ह्युमन रिडेबल पण नाही आणि बायनरी Code इतका कॉम्प्लेक्सही नाही. हा असतो मशीन इंडिपेंडंट Code, त्याला ॲड्रेस कोडही म्हणतात. ओके, तर Compiler हा एक ब्रिज असतो, म्हणजे एक पूल असतो सोर्स Code आणि फायनल मशीन Code म्हणजे शून्य आणि एक मध्ये कन्वर्ट करण्यासाठी. हा इंटरमिडिएट Code एकदा जनरेट झाला तर आपण त्याच्यावरती काय करू शकतो? ऑप्टिमायझेशन. म्हणजे काय की कोडमध्ये जर तुम्ही चुकून दोन वेळा जर एक्स इक्वल्स टू टेन लिहिलेलं असेल, जर डुप्लिकेट Code असेल तर तो रिमूव्ह केला जातो आणि Code तुम्हाला इफिशियंट बनवला जातो. ओके, ते कोणत्या ऑप्टिमायझेशन स्टेपमध्ये केलं जातं. त्याच्यानंतरची नेक्स्ट स्टेप जी येते ते आहे Code जनरेशन, म्हणजे लास्ट स्टेप. आपलं जो Code ऑप्टिमायझेशन झालं की शेवटी काय होणार, शून्य आणि एक मध्ये कन्वर्ट होणार आणि नंतर काय होणार की एक्झिक्युटिव्ह फाईल तयार होणार. हे झाले आपला Compiler Compiler स्टेप्स. तर तो काम कसं करतो, तर तुम्हाला ह्या स्टेप्स कळाल्या असतील. पुन्हा एकदा आपण हे करूयात, रिकॉल करूयात. लेक्सिकल अनालिसिसमध्ये तुमचा जो Code आहे तो टोकन्समध्ये कन्वर्ट होतो. सिंटॅक्स अनालिसिसमध्ये तुम्ही जो Code ग्रॅमॅटिकली म्हणजे सिंटॅक्स रूलनुसार लिहिला आहे का नाही ते चेक होतं. सिमेंटिक सिमेंटिक अनालिसिसमध्ये काय होतं की तुम्ही जो Code लिहिला तो अर्थपूर्ण आहे की नाही ते चेक केलं जातं. म्हणजे तुमचे डेटा टाइप्स वगैरे जे काय आहे, तुम्ही व्हेरिएबलचे टाइप्स वगैरे काय जे केले दिले ते इथे चेक होतात. इंटरमिडिएट Code जनरेशन हा एक Code असतो, ज्याला ॲड्रेस कोडही म्हणतात किंवा मशीन इंडिपेंडंट कोडही म्हणतात, की त्याच्यावरती ऑप्टिमायझेशन आपण करू शकतो. Code ऑप्टिमायझेशन म्हणजे तुमचं मध्ये काय होतं, डुप्लिकेट Code वगैरे रिमूव्ह केला जातो आणि लास्टला तुमचा बायनरी Code Code जनरेशनमध्ये बायनरी Code शून्य आणि एक मध्ये तयार होतो. तर हे तुम्हाला Compiler काम कसं करतं हे इथे समजलंच असेल. आपण आता नेक्स्ट बघणार आहोत Interpreter म्हणजे काय असतं. तर मी उदाहरण देताना एक पीएमचं उदाहरण देताना एक दुसरं सिच्युएशन सांगितली होती की ज्यामध्ये दोन पीएम बसलेले असतात, त्यांच्यामध्ये एक व्यक्ती असतो जो की पीएमला ऐकत असतो आणि दुसऱ्या पीएमला तो ट्रान्सलेट करत असतो. तर Interpreter म्हणजे एक प्रोग्राम जो प्रत्येक ओळ Compiler सगळा सगळा Code एकदाच रीड केला जातो, पण Interpreter line by line code read केला जातो. Interpreter म्हणजे एक प्रोग्राम जो प्रत्येक ओळ एक एक करून वाचतो आणि तात्काळ चालवतो. Compiler प्रमाणे तो पूर्ण Code एकत्र रूपांतरित करत नाही, तर एक एक वेळी एकच इन्स्ट्रक्शन प्रोसेस करतो. ओके, Compiler पूर्ण Code रीड करतो, पण Interpreter एका वेळी एकच, एरर आला की थांबून जातो.
इंग्रजीमध्ये जर डेफिनेशन करायची झाली तर काय? An interpreter is a program that reads and execute code line by line, translating each high level instruction into machine code on the fly. Unlike a compiler, it doesn't create a separate executable file. Compiler मध्ये एक्झिक्युटिव्ह फाईल तयार होते. आता इंटरप्रेटरमध्ये पण स्टेप्स आहेत, पण कमी आहेत. आपण तिकडे बघितलं तर सहा स्टेप्स आहेत, इथे फक्त तीनच स्टेप्स आहेत. लेक्सिकल अनालिसिस म्हणजे तुमचं Code टोकन्समध्ये कन्वर्ट केलं जातं, सिंटॅक्स चेकिंग होतं आणि त्याच्यानंतर डिरेक्टली एक्झिक्युशन होतं. तुम्ही ह्या डायग्राममध्ये, इमेजमध्ये बघू शकता. तर चला, आता तुम्हाला Compiler आणि Interpreter समजलंच असेल. तर Compiler आणि Interpreter मधला फरक जर आपण समजून घेतला तर तुम्हाला ते अजून चांगल्या पद्धतीने समजेल. तर आपण बघूयात दोघांमधील फरक. तर मित्रांनो, ह्या दोघांमध्ये पहिला जो फरक आहे हा इंग्रजी, इथे इंग्रजीमध्ये लिहिण्यामागचं एकच कारण की ते मराठीमध्ये लिहिल्यानंतर समजायला अवघड जात आहे, त्यामुळे इंग्रजीमध्ये लिहितलंय आणि मी तुम्हाला ते मराठीमध्ये समजून सांगतो. It translate the whole program. Me J line underline करतोय ती लक्षात घ्या. It translate the whole program into object code. Object code म्हणजे काय सांगितलं होतं मी तुम्हाला? शून्य आणि एक म्हणजेच binary code. Okay, it translate the whole program into object code at a time. Compiler काय करतं? होल प्रोग्राम ऑब्जेक्ट कोडमध्ये कन्वर्ट करतं एकच वेळेस. Interpreter काय करतं? It translate one line or single statement. It translate one line or single statement of a program into object code at a time. Okay, interpreter काय करतं? एके वेळेस एक लाईन रीड करून त्याला ऑब्जेक्ट कोडमध्ये कन्वर्ट करतं. Okay, now it traps the error after compiling the complete program. Compiler काय करतो? पूर्ण Code कंपाईल केल्यानंतरच तुम्हाला एरर शो करतो, पण इंटरप्रेटरचं तसं नाहीये. It traps the error after translating a life line of the program at a time. म्हणजे एका वेळेस एक लाईन रीड केली, त्यामध्ये एरर आहे का, नसेल तर नेक्स्ट लाईन रीड करणार, जर तिथे एरर असेल तर तुम्हाला शो करणार. ओके, नेक्स्ट डिफरन्स येतो, the translating process is incredibly faster, the translating process is slower. आता हा डिफरन्स मी इथे तुम्हाला समजून सांगणार नाही, तर तुम्ही मला कमेंटमध्ये समजून सांगायचा आहे. Compiler based program is difficult to code and debug. Why? Easy to code and debug. Why? कारण compiler based program is difficult to code and debug. Compiler मध्ये तुमचा संपूर्ण Code कंपाईल केला जातो आणि त्याच्यानंतर तुम्हाला एरर शो केला जातो. सो तुम्हाला वेट करावं लागतं पूर्ण कंपायलेशन. म्हणजे जर हजार लाईनचा Code आहे तर त्या पूर्ण हजार लाईन Code कं हजार लाईन कंपाईल होईपर्यंत तुम्हाला वेट करावं लागतं एरर वगैरे फाइंड करण्यासाठी. मग तुम्हाला डिबग करायला वेळ लागतो, त्यामुळे ते डिफिकल्ट जातं. इंटरप्रेटरमध्ये हजार लाईन्स आहेत, तर सपोज सहा दहा दहा नंबरच्या लाईनला एरर आहे तर नऊ नऊ लाईन पटपट तुमच्या एक्झिक्यूट होतील आणि दहाव्या लाईनला तुम्हाला एरर दिसेल, लगेच तुम्ही तो करेक्ट करून परत तुमचा Code एक्झिक्यूट करू शकता. So it is easy to Code and debug in interpreter. Okay, it save the object code for future reference. It does not save the object code. आता याचा अर्थ काय? आपण बघितलं Compiler मध्ये एक्झिक्युटेबल फाईल तयार होते, म्हणजे तुम्ही नंतर Code जरी Code तुमचा डिलीट जरी झाला तरी तुमच्याकडे एक्झिक्युटिव्ह फाईल असते, तुम्ही ती रन केल्यानंतर तुमचा Code रन होऊ शकतो. पण Interpreter असं काहीही करत नाही, तो लाईन बाय लाईन प्रत्येक वेळेस line by line object code तयार करत असतो. New programming language does not use compiler because it is it is difficult to code and debug. New programming language use interpreter because it is easy to code and debug. Examples म्हटले C, C plus plus, Java and Pascal. आणि Interpreter बेस्ड प्रोग्रामिंग लँग्वेजचे एक्झाम्पल्स म्हटले C sharp, P H P, basics आणि पायथन. अजून काही उदाहरण असतील तर मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला जर हा डिफरन्स समजला नसेल किंवा हा फरक समजला नसेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. तर मित्रांनो, आज आपण काय काय बघितलं? Compiler म्हणजे काय, Compiler काम कसं करतं, Interpreter म्हणजे काय, Interpreter काम कसं करतं आणि त्या दोघांमधील फरक. आणि आपण पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत coding च्या बेसिक्स कन्सेप्ट. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शक्यतो भरपूर गावाकडील मुलांना हा व्हिडिओ शेअर करा. आणि तुमचे काहीही प्रश्न असतील तर कमेंट करा आणि मी अजून I T क्षेत्रामधील जे काही प्रश्न वगैरे असतात त्याचे व्हिडिओज माझ्या इंस्टाग्राम चॅनलवरती टाकत असतो, तर तुम्ही इंस्टाग्राम चॅनललाही Follow करा. धन्यवाद.